Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. आरोग्यमंत्री Dr. Tanaji Sawant यांनी सुरू केलेल्या जनता दरबारात शुक्रवारी नागरिकांनी विविध विभागांशी संबंधित तक्रारी आरोग्यमंत्र्यांना दिल्या. संबंधित तक्रारींचे शासकीय यंत्रणांनी 15 दिवसात निवारण करण्याचे निर्देश यावेळी आरोग्यमंत्री Dr. Tanaji Sawant यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना दिले. गेल्या महिन्यात आलेल्या अर्जापैकी बहुतांश प्रश्न सोडवण्यात यश आले असून अनेक अर्ज प्राप्त झाले आहेत. विशेष म्हणजे जे अधिकारी लोकांचे प्रश्न सोडविण्यात किंवा त्यांच्या कर्तव्यात कसूर करताना दिसत आहेत, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई सुद्धा करण्यात येत असल्याची आरोग्यमंत्री Dr. Tanaji Sawant यांनी माहिती दिली. सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या तक्रारींचे संबंधित विभागांनी तातडीने निराकरण करण्यासाठी आरोग्यमंत्री Dr. Tanaji Sawant यांनी भूम तहसील कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी 11 वाजता आरोग्यमंत्री Dr. Sawant यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. जनता दरबारात आरोग्यमंत्र्यांकडे नागरिकांनी जिल्हा परिषद, पोलीस विभाग, कृषी, नगरपालिका, महसूल आणि विद्युत विभागाशी संबंधित तक्रारी करण्यात आल्या. या तक्रारींची त्वरित दखल घेऊन त्याचे निराकरण करण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना दिले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी Dr. Sachin Ombase, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मणेक घोष, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, माजी नगराध्यक्ष संजय गाढवे, विकासरत्न Dr. Tanajirao Sawant प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंखे, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी गुंजाळ, परंडा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, सभापती निलेश शेळवणे, ढगपिंपरीचे अशोक गरड, धीरज सिंग ठाकूर, समाधान सातव, विशाल ढगे, प्रवीण देशमुख, पोलीस अधीक्षक अप्पर जिल्हाधिकारी रुपाली आवले, जिल्हा ग्रामीण यंत्रणा प्रकल्प संचालक प्रांजल शिंदे, उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, तहसीलदार जयवंत पाटील, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, पोलीस निरीक्षक आदींसह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.